नमस्कार. आज आपल्या सर्वांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी माननीय आमदार आप्पासाहेबांना काही सांगू इच्छितो. माननीय आमदार साहेब, ही लढाई, हे इलेक्शन तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे. तुम्ही विनाकारण या लढाईमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ओढू नका. तुमच्यामार्फत त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, चुकीचे आमिष प्रलोभने दिले जात आहेत. तुमची गुंड कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना धमकवत आहेत. अशा दहशतीचे प्रकार आप्पासाहेब तुम्ही त्वरित थांबवावे, अन्यथा गाठ ह्या मर्दाशी तुमची आहे. खरं तर आप्पासाहेब, मी मागच्या प्रेस कॉन्फरन्सला तुम्हाला ठणकावून सांगितलं होतं की जो डमी अमोल शिंदे तुम्ही उभा केलेला आहे, हा तुम्हीच उभा केलेला आहे. आणि त्याचे दोन प्रश्न मी तुम्हाला विचारले होते, पण आज पाहतो तुम्ही त्याला डिनाय केलं नाही. याचा अर्थ सर्व जनतेला माहिती झालेला आहे की तो उमेदवार तुम्ही उभा केला आहे. किंबहुना तुम्ही इतके घाबरलेले आहात की तुमच्या स्वखर्चाने तुम्ही त्याचा प्रचार पण करत आहात. त्याच्या प्रचाराच्या तुम्ही गाड्या लावलेल्या आहात, त्याच्या नावाने तुम्ही मेसेज पाठवत आहात. आणि मला जे कळालं आहे की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये 17-18 तारखेला तुम्ही डमी अमोल शिंदेच्या नावाने तुम्हा स्वतःला पाठिंबा मिळाला अशा आशयाचं पत्र किंवा काय रिलीज करून एक खोटी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न तुम्ही या निमित्ताने करणार आहात. मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून सर्व पाचोरा भडगावातील तमाम जनतेला, मतदारांना सांगू इच्छितो की माननीय आमदार अशा प्रकारचं म्हणजे अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे. खरं तर हा आपला मतदारसंघ हा सुसंस्कृत आहे. या अगोदर अशा प्रकारचं राजकारण कधी आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. पण आपल्या मुलाचं, आपल्या कुटुंबाचं राजकारणामध्ये स्थिर करण्याकरता, स्वतःला आमदार म्हणून घेण्याकरता तुम्ही वाटेल त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने करत आहात. खरं मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही जरा जपून राहा, नीट राहा. मान्य आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्याकरता वाटेल त्या लेव्हलला जाण्याच्या प्रकारात आहात. तुमच्या जीवाचंही बरं वाईट होऊ शकतं किंवा कुठल्याही खालच्या पातळीवर जाऊन ते हे राजकारण करू शकतात. अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस अधिकाऱ्यांकडे आलेला आहे. पण माननीय आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब, माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहे. परिवर्तनाच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले, माझ्यावर प्रेम करणारी पाचोरा भडगावची जनता माझ्यासोबत आहे, त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे. तुम्ही कितनेही खालच्या प्रकारचं राजकारण केलं, कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीराला इजा पोचवण्याचा जरी प्रयत्न केला तरी हा अमोल शिंदे डगमगणार नाही, हरणार नाही आणि याला काही होऊ शकत नाही. मला खूप वाईट वाटतं की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले आहेत त्या पद्धतीचं इलेक्शन पाचोरा भडगाव मतदारसंघाने या पहिले कधीही बघितलेलं नव्हतं. त्यांना असं वाटतं की इथली जनता मूर्खच आहे, ह्या जनतेला काहीच कळत नाही, त्यांनी डमी उमेदवार उभा केला आहे हे त्यांनाच कळतं, बाकीच्या लोकांना काहीच कळत नाही. पण आप्पासाहेब, मांजर जेव्हा दूध पिते ना तर तिला असं वाटतं की ती पिते इतरांना माहितीच नसते, ते जेव्हा डोळे बंद करून पित असते, पण तिला संपूर्ण जग हे बघत असतं. तुम्ही पाठवलेले SMS, तुम्ही तयार केलेल्या गाड्या, उद्या तुम्ही खोटा जरी म्हटलं की पाठिंबा मी अमोल शिंदेंनी मला दिलेला आहे, हे सगळं हां तुम्ही त्याचा गाडीवर फोटो सुद्धा वापरत नाही, याचा अर्थ काय हे लोकांना सगळ्यांना कळतं की हे सगळं कटकारस्थान स्वतःला जिंकण्याकरता केलेलं आहे तुमचं. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो, जातीपातीचं, दहशतीचं, गुंडगिरीचं राजकारण हे माननीय आमदार किशोरप्पा हे आपल्या मतदारसंघामध्ये करत आहेत, पण इथली जनता आता हे खपवून घेणार नाही. जनतेने यावेळेस ठरवून टाकलेलं आहे हे ह्यावेळेस परिवर्तन होणारच आहे. आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही, खरं तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला आता देत आहे की जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप पुढपर्यंत मी निघून गेलेलो आहे. ही लढाई जे हरणार आहे त्यांच्या त्यांच्यामध्येच आता राहिलेली आहे की मी 2 नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात, मी 3 नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात, अशा पद्धतीने आहे. ज्या पद्धतीमध्ये मी जेव्हा प्रचारामध्ये जातोय, सभा घेतोय, लोक ज्या पद्धतीत मला प्रेम देत आहेत ते बघून मला लक्षात येत आहे की मी मागे बोललो होतो की 1 लाख पेक्षा जास्त मतं मिळतील, किंबहुना मी आता असं म्हणतो की तो आकडाही खूप मोठ्या प्रमाणात जाईल असं मला दिसतंय.
आप्पासाहेबांनी किती पैशांचा वापर केला तरी आता ही लढाई जनतेची ही धनशक्ती विरुद्ध झालेली आहे, जनशक्तीची ही धनशक्ती विरुद्ध झालेली लढाई आहे. त्याच्यामुळे आप्पा, आपण कुठल्याही लेवलला जरी गेलात तरी जनता ही आता माझ्याबरोबर येऊन गेलेली आहे. ही या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. आप्पासाहेब, तुम्ही काही जरी केलं तर जनतेचं भरभरून प्रेम मला आता मिळणार आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावर हे इलेक्शन मी लाखांपेक्षा जास्त मताने जिंकून दाखवेल हे आपल्याला सांगतो. धन्यवाद.